मला असं वाटतं की प्रत्येक सासू ही सून असते.
हं.
प्रत्येक सासू ही सून असताना मुलगी असते, तिची आई असते.
हं.
प्रत्येकीला त्या डेव्हलपमेंटमध्ये तसं तसं वागावं लागतं. तर मला असं वाटतं की आपली आई जर आपल्या सुनेला सांभाळून घेत असेल, तिला समजून घेत असेल, तर आपण का नाही त्यांना समजून घ्यायचं? आपणही समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
मी जर तुला समजून घेतलं तर तू मला समजून घेते.
बरोबर.
त्याच्याने दुरावा वाढत नाही, एकत्र राहू शकतात आपण.
बरोबर. हं. हं.
आता माझी पण सून आहे, आमची भांडणं नाही आहेत, पण मी जास्त शिकवायला जात नाही.
हं. That is most important thing.
हा, कारण ती पण शिकलेली आहे, ती नोकरी करते, मग मी कशाला तिला शिकवायचं?
हं.
तिची पद्धत वेगळी असेल.
असं ऑफ कोर्स.
एखादं काहीतरी वेगळं असतं तेव्हा आपण सांगतो, असं नाही ग असं.
हं.
ऐकलं तर ठीक आहे, फोर्स नाही करायचा.
बरोबर.
मला असं वाटतं ती तिच्या घरात सुखाने आहे ना, राहू दे, मी माझ्या घरात आहे, मग ते सगळं चांगलं होतं.
बरोबर. हं, हं. निश्चित. आणखीन एक असतं, की आई-वडील वयस्कर झाले, की आपण मुलं म्हणतात ना, की अ, बरेच आपल्याला स येतात, की एकत्र राहा, त्यांच्यासोबत राहा. तर मुलांचं असतं किंवा त्यांच काही जणांचं असं नाही, तुमची तुमची स स्पेस तुम्ही जपा, आमची आमची स्पेस आम्हाला जपू दे. आणि आई-वडील वेगळे राहतात, मुलं वेगळी राहतात. तुमचं म्हणणं काय आहे का ठराविक वयानंतर काय आहे?
माझं म्हणणं, ज्या आईवडिलांनी आपल्याला बघितलं आहे, आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, आपलं सगळं आपल्या आमच्यासाठी दिलं आहे, त्यांना त्यांच्या पडत्या वयात सोडता कामा नये, त्यांना आपल्याबरोबर ठेवलं पाहिजे.
हं. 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 निश्चित.
कारण आता त्यांची वेळ आलेली आहे.
हं.
आता आमची आई होती, मी पण आईकडे जायची. मी कधीतरी म्हणायची, आई तुझे केस विंचरते. तिला माझ्या भावाचं खूप, तो सगळं करायचा ना, इतकी वर्ष त्यांनी तिला जेवण कर, तिला आंघोळ घाल, तिचे केस विंचर, तिचा डबा काढून ठेव, तिच्या गोळ्या काढून ठेव, मग ऑफिसला जा, हे सगळं त्यांनी केलंय.
हं.
त्यामुळे तिला तोच आवडायचा. म्हणजे मी म्हटलं तर तू नको, तो पाहिजे तिला.
<chuckles> <chuckles>
पण आपण आपलं काम करायचं, बरोबर.
बरोबर. हं.
आता माझ्या आईचा बघ, सत्तरावा, पंच्याहत्तरावा, ऐंशीवा सगळे वाढदिवस भावानी केले होते.
वाह!
पैसेवाले सुद्धा करत नाहीत आपल्या आईवडिलांचे, त्या पोरांनी केलं होतं.
निश्चित. म्हणजे तुमचं म्हणणं आहे, की आई-वडिलांनी जपलं आई-वडिलांना जपलं पाहिजे मुलांनी त्यांच्या वया म्हातार वयात.
जपलं पाहिजे. माझ्या नवऱ्याची सासू होती, मावशी होती, त्या एकट्याच होत्या.
हं. हं.
मी त्या वाकोल्याच्या घरात राहत होते, त्यांना आणलं होतं आमच्या घरी. तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, तुम्ही आमच्याबरोबर राहा.
नको नको तुम्ही राहा, मी जाते गावाला, मी म्हटलं होतं, कारण म्हातारी बाई होती म्हणून मी म्हटलं आमच्याबरोबर राहा.
हं. बरं, तुम्ही आता मिस्टरांचा उल्लेख केला. तुम्ही मगाशी मला म्हणालात, प्रणाली मी हे दाखवलं ना की लोकं कमेंटमध्ये उगाच लिहित बसतात काहीतरी.
लोकांना काय झालंय माहिती आहे, हल्ली मीडिया प्रत्येकाला वाटतं माझ्या बापाचीच आहे, कारण कोणी काही करू दे काही बोलू दे, बोलतात वाटेल तसे.
हं. हं.
माझं काय म्हणणं, आता एक नवरा बायको आहेत, ते त्यांना आवडतं नाच करायला, ते दोघं नवरा बायको त्यांच्या घरात नाच करतात, तर तुमच्या बापाचं काय केलं?
हं.
त्यांना आवडतं ते करतात तर करू दे ना.
हं.
मला उद्या इथे धिंगाण घाला असं वाटेल, मी घालीन, माझ्या घरात घालीन, त्याच्यावर तुला ऑब्जेक्शन घ्यायचं काहीच कारण नाही आहे, कारण मी तुझ्या घरात नाही आली आहे.
निश्चित. बरोबर.
तसं मागच्या वेळेला जेव्हा हे मी फोटो दाखवत होती तेव्हा कॉमेंटमध्ये मी वाचलं, अरे नवऱ्याचा फोटो नाहीच आहे.
हं. आणि हे कोणत्यातरी स्त्रीनेच केलेलं हे असेल ना, त्यांनाच जास्त हे.
नाही, ते नाव नाही मी वाचलं, कॉमेंट वाचत गेली त्याच्यामध्ये मी नावं नाही वाचत, काहीही लिहितात.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
तुम्ही फोटो बघा ना, नसेल बघायचं ना तर ते बंद करून टाका. पण कशाला तिचा नवराच नाही, मग त्याचा भाऊच नाही दाखवला, त्याची आईसच नाही दाखवली, कशाला?
<chuckles>
जे दिसतंय ते बघा, आवडलं तर पुढे जा, नको असेल तर बंद करा.
हं.
नका ना बोलू, वाईट वाटतं प्रत्येकाला, नका बोलू.
ऑफकोर्स, बरोबर. हं, हं.
त्यामुळे रागही येतो, वाईटही वाटतं. बरं आम्ही काय बोललं की ते तुम्हाला झोमतं, त्यामुळे तेही बोलायचं नाही.
बरं, घराच्या संकल्पना असतात प्रत्येकाच्या. छोटं घर बोलतात, काय छोट्या घरात राहायचं, मोठं घर हवं. म्हणजे तुमच्या लेखी छोट्या घरातही तो जिव्हाळा जपता येतो का, की त्यासाठी मोठं घरच लागतं?
तुला सांगितलं मी, आम्ही लहान होतो, नाना चौकात राहत होतो.
हं.
आता तिथे मोठे टॉवर झालेत.
हं.
म्हणजे आमचं घर चार मजल्याची बिल्डिंग होती, दहा बाय दहाचं घर होतं.
हं.
आमचा बंब बाहेर होता, म्हणजे पोलीस वर दारूची भट्टी लागायची पहिल्या मजल्यावर संडासाकडे.
हं.
तर पोलीस पहिले आले ना की आमच्या बंबातच ती त्यांची काठी घालायची. मग पप्पांचं आणि पोलिसांचं भांडण व्हायचं.
हं.
म्हणजे आम्ही एवढ्या लहान घरात, तिथे चूल होती, तिथे कंदील होता,
हं, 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 हं.
ग्लोब वगैरे नंतर आले. आमच्या लहानपणचं
हं, हं.
म्हणजे ऐंशी वर्षापूर्वीचं.
हो, बरोबर.
चूल होती, आई सारवायची.
हां. म्हणजे मुंबईतही?
मुंबईतही
हो. म्हणजे छोट्या घरातही आपल्याला छान एन्जॉय करता येतं.
चांगलं. हो,
त्यासाठी मोठं घर असावं असं नाही.
तुम्ही स्वतःला त्यात सामावून घेतलं ना की सगळं व्यवस्थित होतं.
हं.
मी दहा बाय दहामध्ये राहिली आहे, आतली खोली आणि बाहेरची खोली तशामध्ये राहिली आहे.
दोन घरात. हं.
नंतर मग पप्पांच्या बरोबर टू बी एच केमध्ये राहिलो आहोत. म्हणजे राहत गेलो, माणसं तीच आहेत, वागणं तेच आहे.
फक्त आपण त्याला सगळ्याला सामावून घेतलं ना की सगळं व्यवस्थित होतं.
निश्चित.
त्यामुळे मी तुला सांगते, जॉनी भाईच्या घरी मला त्यांनी बोलवलं.
Johnny Lever.
Johnny भाई, Johnny Lever, ते फॅमिली फ्रेंड आहेत.
Johnny Lever. ओ. हं.
तर त्यांच्या अँटॉप हिलच्या घरामध्ये मी गेले होते. तर असं बोलता बोलता विषय निघाला, आप कहाँ रहती हो?
हं. हं.
म्हटलं मैं फटीचर बिल्डिंग में रहती हूँ. फटीचर तर फटीचरच बोलणार.
तेव्हा तुम्ही कुठे राहत होतात? वाकोल्याला.
हां, फटीचरच होती ती.
हां. हं.
म्हणजे आताही तिकडे फटीचरच आहे, कधी पडेल अंगावर सांगता येत नाही. तर तो मला म्हणाला की अरे आप तो फटीचर बिल्डिंग में रहती है, मैं तो झोपड़े में रहता था, यहाँ से एक कुदी मार के जाओ.
हं, ऐकलंय मी ते. हं. त्यांनी एका मुलाखतीत पण सांगितलंय हा किस्सा. उषाने मुझे ऐसे पूछा था तो मैंने उसको ऐसा बोला था. <laughs> हं. म्हणजे खरंच आज तुमच्याकडे येऊन ना एकतर इतकं सुंदर तुम्ही ते घराला ठेवलंय आणि थोडक्यात तुम्ही इतकं छान पद्धतीने ते प्रेझेंट केले छान आणि तिथे एक ना शांतता दि- ला- वाटते घरामध्ये, का तर स्वामी आहेत सोबतीला आणि तो कानाचा एक कानावर सतत तो आवाज पडतोय.
आवाज आहे.
आणि अ, वय वर्ष ऐंशी, ऐंशीव्या वर्षी किचन इतकं व्यवस्थित ठेवणं, स्वतःचं बेडरूम स्वतः आपण राहतो ते इतकं सुंदर व्यवस्थित ठेवणं, हे उषाताई खरंच हे तुम्हाला छान जमतंय आणि तुम्ही ते असंच जमत राहो.
माझं म्हणणं पप्पांच्यामुळे ही सवय लागली.
हम्म.
आमचे पप्पा मिलिटरीत होते. आमच्या त्या हां आमच्या त्या घरामध्ये टेबलावर जर पेपर आहे, तो पेपर असा आला ना सकाळी पेपरवाल्याकडनं, तर तो असाच राहिला पाहिजे.
मग हां. हां.
तू वाचायला घेतल्यावर पण ती जी घडी आहे ती घडी तशीच राहिली पाहिजे.
तो पण घडी. हम्म. वा.
तो जर वाकडा पडला की पप्पाने टाराकन फाडून टाकला. पुस्तकं, वही जिथल्या तिथे सरळ ठेवायची. अशी जरा आहे फाडली तर आई म्हणायची तुम्ही फाडता आणि तुम्हालाच परत आणून द्यावं लागतं. पण ती सवय त्यांची.
हम्म. नाही पण ते
पलंगावरची चादर सुद्धा अशी घट्ट, त्याच्यावर एक चुणी नाही पाहिजे. का राग आला त्यांना.
हम्म. नाही खरंच मस्त. आणि आता भूक लागली आहे उषाताईंना आणि आम्हालाही, त्यामुळे आता वेळ झालाय आमच्या लंच डेटचा. पण आज अ, खरंच त्यांनी
तुम्ही जेवताना बघू नका, नजर लागेल.
नाही. आणि आज तो अर्थात तुम्हाला सगळ्यांना घराविषयीच्या त्यांच्या संकल्पना, नात्यांविषयीची त्यांची एक, अ, त्यांना अस-, काय त्यांनी काय सांगितलं आपल्याला, त्याचबरोबर घराविषयी त्या ज्या जे काही ज्या गोष्टी त्यांनी आपल्याला शेअर केल्या त्या प्रत्येक आम्हाला, आम्ही रिलेट करू याच्याशी. आणि, अ, खूप छोट्या छोट्या गोष्टीत तुम्ही ते सगळं सामावण्याचा प्रयत्न केलाय, इतकं छान हे केलंय. आणि अशीच ताकद ईश्वर तुम्हाला देत राहो आणि तुम्ही जिद्दीनं, अ, राहा आणि मस्त एन्जॉय करा, काम करा, बेसिकली काम करा.
काम पाहिजे, काम नसलं की कंटाळा येतो.
<laughs> तर अर्थात लोकमतला तुम्ही इतका वेळ दिलात आणि छान तुमच्या घराची सफर घडवलीत. आणि आता आमची लंच डेट आहे, सो आता आम्ही लंचला बसतोय, तर तोपर्यंत यांना आपण टाटा बाय बाय करूया लोकांना. तोपर्यंत नाही तर आता आम्ही टाटा बाय बाय करतो आणि लंचला आम्ही आता बसत आहोत. आणि, अ, अर्थात कमेंटमध्ये नक्कीच कळवा की, अ, कसं वाटलं उषाताईंचं घर.
चला, आपण आता लंच डेटला उषाताईंनी बनवलं आमच्यासाठी.